नमस्कार. भारतशक्ती मराठीच्या रणनीती या साप्ताहिक कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. या आठवड्याच्या सुरुवातीला म्हणजे सोमवारी US मध्ये नवनिर्वाचित अध्यक्षांनी म्हणजेच डोनाल्ड ट्रम्प यांनी शपथविधी समारंभ त्यांचा पार पडलेला आहे. या नव्या अध्यक्षांच्या निवडीनंतर अर्थातच भारतशक्ती मराठीवरती आपण एक एपिसोड केलेलाच होता, पण आजच्या भागामध्ये या नंतरच्या काळामध्ये भारत आणि मुख्यत्वे करून चीन आणि अमेरिका यांच्यातले संबंध कसे असण्याची शक्यता आहे किंवा ते संबंध किती प्रमाणामध्ये ताणले जाण्याची शक्यता आहे याबद्दल आजच्या भागामध्ये आपण मार्गदर्शन करून घेणार आहोत. आणि यासाठी भारतशक्ती मराठीचे मुख्य संपादक नितीन गोखले आपल्यामध्ये उपस्थित आहेत. नितीन सर, आजच्याही भागात तुमचं मनपूर्वक स्वागत. नमस्कार.
नमस्कार.
सर, सोमवारी नवनिर्वाचित अध्यक्षांचा शपथविधी अमेरिकेमध्ये पार पडलेला आहे. म्हणजे आता ऑफिशियली अध्यक्ष म्हणून त्यांची निवड झाल्याचं आपण मान्य केलेलं आहे. मात्र ही अध्यक्षपदाची निवड झाल्यानंतर चीनचे अध्यक्ष आणि डोनाल्ड ट्रम्प यांच्यामध्ये फोनवरनं चर्चा झाल्याच्याही बातम्या आलेल्या आहेत. नेमकी काय पद्धतीची चर्चा त्यांच्यामध्ये झाली असेल आणि अभ्यासक म्हणून या चर्चेला किती महत्व आहे असं तुम्हाला वाटतं?
हो, नक्कीच. टेलिफोनवरती जी दोघांची चर्चा झालेली आहे, डोनाल्ड ट्रम्प आणि शी जिनपिंगची, जे आपण काही माध्यमांतून रिपोर्ट्स बघितले. किती महत्वाचं आहे? सगळ्यात महत्वाचं जर आज कुठले संबंध असतील जगामध्ये ज्याचे पडसाद जगभर उमटतील आणि त्यांच्या तणावपूर्ण संबंधांमुळे त्याचे जे फॉलआउट होतील ते पूर्ण जगभर होतील, असे संबंध असल्यामुळे किंवा असे दोन हे मोठे देश असल्यामुळे हे खूप महत्त्वपूर्ण संबंध त्यांचे असणार आहेत किंवा ही वार्ता जी झाली महत्त्वपूर्ण आहे. आणि म्हणून त्याच्यामध्ये 2-3 गोष्टी ज्या बाहेर आल्या त्याच्यात आलं होतं की टिकटॉक नावाचं जे एक सोशल मीडिया ॲप आहे, त्या टिकटॉकला कितपत म्हणजे अमेरिकेत सुरू ठेवायचं किंवा सुरू ठेवण्याची मुभा किंवा परवानगी दिली जायची याच्यावरती चर्चा झाली. फेंटेनाइल म्हणून त्यांचं ते एक रसायन आणि ते ड्रग्जमध्ये घालणारं रसायन जे असतं त्याचा जो सप्लाय इलिगली होतो अमेरिकेत, त्याला कसं बंद करायचं. आणि बाकीचे जे प्रकार आहेत म्हणजे एक सैनिकी तणाव त्यांच्यामध्ये साऊथ चायना सीमध्ये होत असतो, तैवानवरती तणाव त्या दोघांमध्ये आहे, याच्यावरती फोनवर कितपत चर्चा झाली माहिती नाहीये. पण डोनाल्ड ट्रम्पचं एक रेकॉर्ड बघितला जुना, तर त्याच्यामध्ये हे लक्षात येतं की डोनाल्ड ट्रम्प हा एक व्यापारी माणूस आहे, हा उद्योजक होता आणि आहे. त्याची मनोप्रवृत्ती आणि त्याची मानसिकता पण तशीच आहे.
की मला कशात, अमेरिकेसाठी मला काय मिळणार आहे आणि अमेरिकेला याच्यात काय फायदा होईल, अशा गोष्टीमध्येच तो पुढे सरकतो किंवा त्या वाटाघाटींना चालना दिली जाते त्यांच्याद्वारे त्या ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये. तर ह्या सगळ्या गोष्टी होण्याची शक्यता आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की अमेरिकेने हे म्हटलंय की अमेरिका फर्स्ट, म्हणजे डोनाल्ड ट्रम्पनी हे म्हटलंय की अमेरिका फर्स्ट, म्हणून अमेरिकेच्या आर्थिक परिस्थितीला सुधारणं आणि अमेरिकेची अर्थव्यवस्था सगळ्यात मोठी करणं हा त्यांचा उद्देश आहे. त्याच्यामध्ये चीनचा मोठा अडथळा कसा दूर करावा किंवा त्याला त्याचं महत्त्व कमी कसं करावं याच्यावरती त्यांचा भर राहील असं मला वाटतंय आणि त्यामुळे ही वार्ता, टेलिफोनिक वार्ता महत्वाची होती.
सर, चीनच्या संदर्भामध्ये असं म्हटलं जातं किंवा वारंवार हे प्रत्ययाला सुद्धा आलेलं आहे की त्यांचे सर्वोच्च नेता जे असतात ते सर्वोच्च नेता अगदी फायनल स्टेजवरती जेव्हा चर्चा होणं किंवा तशी चर्चा घडणं ह्याची तयारी झालेली असते, फक्त तेवढ्याच चर्चेमध्ये त्यांचा सहभाग असतो, बाकी कधीही त्यांचा सहभाग नसतो. अशा वेळेला ट्रम्प यांच्याबरोबर यानंतरच्या काळामध्ये समजा चीनकडनं काही प्रस्ताव आले किंवा त्याच्यावरती चर्चा करायची वेळ आली तर शी जिनपिंग यांचे त्याच्यामध्ये असणारी इन्व्हॉल्वमेंट किती असेल असं तुम्हाला वाटतं?
नाही, तू बरोबर म्हटलंस की चीनचे सर्वोच्च नेता फक्त गायडन्स देतात किंवा डायरेक्शन देतात आणि मग बाकीच्या वाटाघाटींचे जे डिटेल्स असतात की कितपत त्याच्यामध्ये आपली बाजू जड ठेवायची किंवा कमी करायची, कमजोर पडू द्यायची नाही, हे सगळ्या गोष्टी ते ऑफिशियल्स करतात. पण प्रत्येक स्टेपला ते एक तिथून डायरेक्शन घेत असतात वरच्या नेत्यांकडनं. त्यांचं एक पॉलिसी ठरली की मग ते ऑफिशियल्सवरती ते टाकून देतात किंवा ती जबाबदारी त्यांची असते. आपल्याकडे काय होतं, विशेषतः भारतामध्ये आपले नेते, सर्वोच्च नेते नसले तरी मधले नेते, मंत्री हे त्याच्यात सामील होण्याचा प्रयत्न करतात, जे आता बदललंय. त्याच्यासाठी पूर्व फॉरेन सेक्रेटरी होते गोखले, त्यांचं एक पुस्तक आहे the long game म्हणून, भारत चीन संबंधांवरती. ते त्याचं मला वाटतं आता मराठी अनुवाद पण झालेला आहे. तर माझी एक विनंती सगळ्या आपल्या दर्शकांना आहे की चीनच्या बाबतीत जर तुम्हाला थोडंसं जाणून घ्यायचं असेल डिटेलमध्ये तर त्यांचं हे पुस्तक त्यांनी नक्की वाचावं. कारण त्यांनी चीनची मानसिकता कशी असते, ती भारताबरोबर असू दे, अमेरिकेबरोबर असू दे, जपानबरोबर असू दे, याचं पूर्ण डिटेल वर्णन त्यांनी त्याच्यात केलेलं आहे. कारण ते स्वतः चीनचे चायना स्पेशलिस्ट आहेत. 30 वर्ष, 30-40 वर्ष जवळजवळ ते चीनवरती लक्ष केंद्रित करून त्याचं विश्लेषण करून त्याच्यावरती पुस्तकं लिहून स्वतः फॉरेन सेक्रेटरी होते, अँबॅसेडर होते. ते करणं म्हणजे जरुरी आहे सगळ्यांना, कोणाला चीन समजून घ्यायचं असेल तर. पण तू जो प्रश्न विचारलास की त्याच्यामध्ये शी जिनपिंग डायरेक्टली कधीच सामील होणार नाहीत. शेवटी अगदी जेव्हा हस्ताक्षर करण्याची वेळ येईल त्यावेळेस ते त्याच्यामध्ये स्वतःचं लक्ष घालतील. अशी त्यांची एक प्रथा पहिल्यापासून आहे आणि ती अजूनही कायम आहे.
चीनच्या अण्वस्त्र कार्यक्रमांबद्दल सुद्धा खूप बातम्या आपल्याला वाचनात आलेल्या आहेत. डोनाल्ड ट्रम्प यांची त्याबद्दल काय भूमिका असेल असं तुम्हाला वाटतं?
अमेरिकेमध्ये संरक्षण क्षेत्रामधले जे अधिकारी असतात किंवा ज्याला एक सिस्टम म्हणतो आपण, पेंटागॉनमध्ये जे काय एक अभ्यास होतो, त्या रिपोर्ट्स बनवले जातात या सगळ्या गोष्टींवरती, हे कायमस्वरूपी असतात. जे कुठलंही ॲडमिनिस्ट्रेशन आलं, कुठलाही अध्यक्ष आला, कुठलंही ॲडमिनिस्ट्रेशन आलं तरी सुद्धा त्या लोकांचं वर्चस्व किंवा त्या लोकांचं महत्त्व कमी होत नाही. आणि त्यांनी जर असं म्हटलंय की चीनचे अण्वस्त्र खूप त्यांची संख्या वाढते आणि ते जगाला त्याचा धोका आहे किंवा अमेरिकेला त्याचा धोका आहे, तर डोनाल्ड ट्रम्प सुद्धा त्याच्यावरती लक्ष घालतील आणि त्यांना त्याच्याबद्दल ब्रीफिंग केलं जाईल लगेचच. हे अगदी गृहीत धरण्यासारखं आहे. आणि अमेरिका पण मग त्याच्यावरती आता एक काउंटर मेजर काय करायचं, त्यांचे किती वाढवायचे अण्वस्त्र, काय करायचं, हे सगळं लक्षात घेतील. कारण ते त्या गोष्टीला असं म्हटलं जातं it is non negotiable. बाकी सगळ्या गोष्टी पॉलिसी चेंज होऊ शकतात, पण डिफेन्स ऑफ अमेरिका जे असतं किंवा कुठल्याही देशामध्ये राष्ट्रीय सुरक्षा जी असते ती एक कंटिन्युअस प्रोसेस असतो, कुठलंही सरकार आलं तरी. त्यामुळे त्याच्यावरती पण लक्ष दिलं जाईल असं मला वाटतं.
सर, थोडासा चीनपासून थोडा वेगळा प्रश्न. आपल्याकडे नाटोची जी राष्ट्र आहेत किंवा अगदी युरोपियन युनियन मधली जी राष्ट्र आहेत, तर यांचं आणि अमेरिकेचे जे संबंध आहेत हे फारसे चांगले नाही आहेत. तर या राष्ट्रांना आता नव्या प्रशासनामध्ये नेमकी काय भीती आहे असं तुम्हाला वाटतं?
त्यांचे संबंध चांगले नाहीत हे म्हणणं बरोबर ठरणार नाही. लोक आपल्याला प्रश्न करतील, कारण आतापर्यंत जो बायडन ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये पूर्ण सपोर्ट EU आणि म्हणजे युरोपियन युनियन आणि नेटोच्या देशांना त्यांच्यातर्फे मिळत होतं. युक्रेनला सुद्धा युरोपमध्ये असल्यामुळे रशियाच्या विरुद्ध जे काही त्यांना अस्त्रशस्त्र लागणार होती, जे काही मदत लागणार होती, पैसे, हत्यारं सगळं दिलं गेलं त्यांना. डोनाल्ड ट्रम्पचा जो अप्रोच आहे थोडासा वेगळा आहे. त्यांचं म्हणणं आहे की गेले 80 वर्ष अमेरिका युरोपचं संरक्षण क्षेत्रातलं बिल फाडलं जातं ते त्याचे पैसे अमेरिका भरत आलेलं आहे मुख्यतः. आणि या सगळ्या देशांनी त्याच्यावरती खर्च न करता, संरक्षण क्षेत्रावरती, हत्यारांवरती किंवा अस्त्रशस्त्रांवरती खर्च न करता ते पैसे सगळे त्यांनी डेव्हलपमेंटमध्ये, टेक्नॉलॉजीमध्ये सगळीकडे घातले आणि अमेरिकेवरती सगळं ढकलून दिलं. हे त्यांना मान्य नाही. त्यांचं म्हणणं आहे, तुम्हाला तुमची सुरक्षा पाहिजे असेल तर तुम्ही स्वतः पण पैसे खर्च केले पाहिजेत, पैसे ओतला पाहिजे, तुमचं बजेट वाढवलं पाहिजे. अमेरिका तर आहेच, पण म्हणजे तुम्ही आउटसोर्स करू नका तुमची सुरक्षा आमच्याकडे आणि आम्हाला म्हणजे आमच्याकडनं या खर्चाची अपेक्षा करू नका. ज्या प्रमाणात खर्च आतापर्यंत होत आलेला आहे तो अपेक्षा करू नका. हे त्यांनी पहिल्या त्यांच्या टर्ममध्ये पण हे म्हटलेलं होतं. आणि आता त्याचंच दुसरं स्वरूप किंवा त्याचं अजून रौद्र स्वरूप ते आणतील अंमलात असं दिसून येत आहे. म्हणून युरोपचे देश थोडेसे हादरलेले आहेत, थोडे घाबरलेले आहेत आणि त्यांना आता कळतंय की त्यांचं बजेटमध्ये, त्यांच्या संरक्षण क्षेत्रातल्या बजेटमध्ये थोडे पैसे अजून जास्ती घालायला लागतील. पण कसं होईल आणि ते नुसते पैसे घालून होणार नाही, ते टेक्नॉलॉजी याची म्हणजे त्याला म्हणतात औद्योगिक क्षमता ते मॅन्युफॅक्चर करण्यासाठी याची सगळ्याचा खात्मा झालेला आहे युरोपमध्ये. त्याला परत रिवाईव्ह करणं, त्याला परत रुळावर आणणं हे जरा कठीण काम आहे, त्याला थोडा वेळ लागेल. पण ट्रम्पनी एकदा असं म्हटल्यानंतर लोक आता हळूहळू जागे व्हायला लागले आहेत युरोपमध्ये.
या सगळ्यामध्ये युक्रेन आणि रशिया युद्धातनं काही तोडगा निघेल, हे जसं आता हमास आणि इस्रायलच्या बाबतीत आपल्याला बघायला मिळालेलं आहे, तसंच याही युद्धामध्ये काही तोडगा निघेल असं वाटतं किंवा रशिया आणि अमेरिका संबंध थोडेफार सुधारतील ही शक्यता कितपत आहे?
नक्कीच आहे, कारण जसं ट्रम्पनी म्हटलंय की माझ्या कारकिर्दीत मी शांती, जगभर शांती आणण्याचा प्रयत्न करीन. सगळे जेवढे काही युद्ध सुरू आहेत त्यांना समाप्त करण्याचा माझा प्रयत्न राहील, कारण युद्धाने कोणाचंच भलं होत नाही आणि युद्धाने नुकसानच होतं. आणि त्यांचं म्हणणं आहे की अमेरिकेची ही चूक झाली फार मोठी की रशियाला आपला मुख्य शत्रू मानून त्यांनी चायनाला किंवा चीनला इग्नोर केलं किंवा त्यांचं स्वतः त्यांनी अमेरिकेने 1972 मध्ये प्रेसिडेंट रिचर्ड निक्सन आणि हेनरी किसिंजर या दोघांनी मिळून चीनला त्यांच्या बांबूच्या पडद्याच्या मागून जगाकडे आणलं आणि जगात सामील केलं. जगभरच्या जे काही म्हणजे फ्रेमवर्क आहे किंवा सिस्टीम आहे त्याच्यामध्ये, तोपर्यंत ते आयसोलेटेड होते. आणि या 55 वर्षात किंवा 53 वर्षात, 53-54 वर्षात चीनने त्याचा पूर्ण फायदा घेऊन आज बाकीच्या सगळ्या देशांना मागे सोडून फक्त अमेरिकेबरोबर आता ते त्यांची स्पर्धा सुरू आहे. याला जबाबदार अमेरिकाच आहे.
आणि म्हणून ट्रम्पचं म्हणणं हे आहे की आता आपल्याला चीनवरती लक्ष द्यायला पाहिजे. चीनचं जो उदय झालेला आहे आणि चीनची ताकद वाढलेली आहे त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि रशिया हा आपला जुना शत्रू असला तरी तो आता एवढा ताकदवर नाहीये आणि एवढा महत्त्वाचा नाही. तर ही पॉलिसी ते चेंज करतील आणि त्यामुळेच त्यांचं म्हणणं आहे की रशिया आणि युक्रेनचं युद्ध जे आहे ते आपण लवकर समाप्त करू, कारण युक्रेनला असंच नुसतं एक सपोर्ट देऊन काही फायदा नाही आहे. कारण असा आधार देऊन जिथे त्यांना कधीच ते युद्ध जिंकता येणार नाही, त्याच्यामध्ये पैसे ओतण्यासारखं उगीचच विफल असा एक तो प्रयत्न राहील असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणून तिथे पण वाटाघाटी सुरू होतील आणि युद्ध लवकर समाप्त होईल अशी त्यांची आशा आहे आणि बरेचसे लोक त्याला समर्थन करतात.
परत एकदा चीन आणि नंतर भारताकडे येते. तैवान हा मुद्दा सुद्धा खूप महत्त्वाचा सध्या मानला जातोय. चीनच्या दृष्टीने आहेच, अमेरिका सुद्धा आता तैवानच्या पाठीशी उभं राहण्याचा प्रयत्न करते, पण काही अटींसह. या अटी काय आहेत आणि तैवान खरोखरच त्याला प्रतिसाद देईल असं वाटतंय?
हां, तर अमेरिकेने बऱ्याच वर्षापूर्वी एक कमिटमेंट केली होती की तैवानला सुरक्षित ठेवण्यासाठी ते कटिबद्ध आहेत. त्यांच्या लॉमध्ये त्यांनी एक म्हणजे त्यांच्या कायद्यामध्ये ही अट घातलेली आहे किंवा ते एक कायदा पास केलेला आहे त्याच्यासाठी. डिफेन्स ऑफ तैवान ॲक्ट म्हणून एक प्रकार आहे. त्यामुळे काही झालं तरी चीननी समजा आक्रमण केलं तैवानवरती तर अमेरिका त्यांच्या मदतीला नक्कीच धावून येईल. पण किती प्रमाणात धावून येईल, किती डिग्रीजमध्ये ते आणतील याच्यावरती सध्या आता डिबेट सुरू आहे. कारण ट्रम्पचं म्हणणं परत तेच आहे की तैवान आता एक श्रीमंत देश आहे आणि त्यांनी पण खर्च करावे. प्रत्येक वेळेस अमेरिकेकडनं अपेक्षा करू नये की ते धावून आले तरी सुद्धा पैसा सुद्धा अमेरिकाच खर्च करेल. तिथेही थोडीशी पॉलिसी बदलण्याची शक्यता आहे. पण ट्रम्पला हेही माहिती आहे की एक रेड लाईन ज्याला म्हणतात की ह्याच्या बाहेर जर चीननी पदार्पण केलं, एखाद्या एक त्यांनी स्वतः लाईन घालून घेतलेली की चीननी जर आक्रमण केलं आणि तैवान जर तैवानकडे पैसे नसतील किंवा त्यांच्याकडे बाकीचं काही नसलं म्हणजे हत्यारं नसली तर अमेरिका नक्कीच त्यांच्या पूर्णपणे मदतीला येईल, नंतर बाकीच्या त्या गोष्टी बघितल्या जातील असंही ट्रम्पनी म्हटलेलं आहे. त्यामुळे चीनला हे माहिती आहे आणि चीन अजून रेडी नाहीये तैवानला, म्हणजे त्यांच्यात अजून तेवढा कॉन्फिडन्स नाहीये की आत्ता जर तैवानवरती हमला केला तर त्यांना तिथे विजय मिळेल पूर्णपणे. त्याच्यात ते जर फसून राहिले, ते जर बॉकडाऊन झाले तर मग चीनचं पूर्णच जो उद्देश आहे की तैवानला हस्तगत करावं हाच जर समाप्त झाला आणि म्हणजे त्यांच्या विरुद्ध पराभव झाला समजा, किंवा नुसतं ड्रॉ जरी झाला, स्टेलमेट जरी झालं तरी तो पराभव आहे चीनसाठी, कारण चीन खूप मोठा आहे, तैवान एवढासा देश आहे. तर म्हणून ती रिस्क शी जिनपिंग घेतील की नाही हे आता सांगता येत नाही. कारण तसं जर झालं तर त्यांना अंतर्गत सुरक्षा त्यांची धोक्यात येईल आणि ही रिस्क ते घेऊ शकत नाही. तर अशी एक परिस्थिती सध्या तिथे तैवान स्ट्रेट्समध्ये सुरू आहे.
अर्थातच भारताचा उल्लेख केल्याशिवाय हा कार्यक्रम पूर्ण होणार नाही, म्हणून भारताबद्दलचाही प्रश्न तेवढाच महत्त्वाचा आहे की भारताशी आपले संबंध चांगले आहेत, भारत आपला अत्यंत जवळचा मित्र आहे असं नेहमीच म्हणत आले ट्रम्प. पण ज्या वेळेला त्याचं इम्प्लिमेंटेशन करायची वेळ येते किंवा भारताकडनं आलेल्या वस्तू अमेरिकेमध्ये ज्या वेळेला निर्यात केल्या जातात आणि तिथे आयात केल्या जातात, त्यावेळेला मात्र या वस्तूंवरती ज्या पद्धतीचा टेरिफ आम्ही ठरवलेला आहे तसं लागेल असंही त्यांनी म्हटलेलं आहे. कशा पद्धतीचे हे संबंध यानंतरच्या काळात असतील असं वाटतंय सर तुम्हाला?
हे संबंध यावेळेस मिक्स असणार आहेत. पण याच्या बाबतीत एक गोष्ट आहे, ट्रम्पच्या प्रेसिडेन्सीमध्ये किंवा त्यांच्या सरकारमध्ये एक गोष्ट असणार आहे की जे काय असेल ते समोरासमोर होईल. ते लपून छपून किंवा अर्धवट त्याची वार्ता देऊन किंवा त्याच्यातलं डिटेल्स देऊन दुसरं एक करायचं एक आणि बोलायचं एक असं ट्रम्प करणार नाही. त्यांना जर टॅक्स करायचा असेल भारतीय वस्तूंना किंवा प्रॉडक्ट्सना, तर ते सरळ सरळ म्हणतील की आम्ही एवढं टॅक्स करणार आहेत, पण तुम्हाला एवढं कन्सेशन याच्यामध्ये देऊ. त्यांनाही माहिती आहे की आज अमेरिकेसाठी भारत किती महत्वाचा आहे इंडो पॅसिफिक या क्षेत्रामध्ये आणि इथली सुरक्षा किंवा चीनला जर थोपवून धरायचं असेल, चीनवरती आळ घालायचं असेल, चीनच्या वाढत्या ऍक्टिव्हिटीजवरती, तर भारताला त्यांच्या जवळ ठेवणं किंवा त्यांच्या बाजूने ठेवणं हे जरुरी आहे. तर हे गिव्ह अँड टेक होत राहील, थोडासा तणाव राहील, थोडासा मित्रता राहील. आणि तिथे आता तिथल्या सरकारमध्ये बरेचसे भारताला जाणणारे बरेचसे एक्सपर्ट्स आता तिथे सरकारमध्ये आहेत किंवा सरकारचे सल्लागार आहेत. ते आधी नव्हते असं नाहीये, पण आधीच्या सरकारमध्ये एका प्रकारचं भारतावर रोष म्हणण्यापेक्षा भारतावरती असं लक्ष होतं की भारतामध्ये लोकशाही संपते, ह्युमन राईट्स नाही आहेत, मुस्लिम बहुल म्हणजे मुस्लिम जनसंख्येला इथे सेकंड क्लास सिटीजन म्हणून वागवलं जात आहे. असे सगळे जे लिबरल जे म्हणजे कॉजेस ज्याला म्हणतात, जे काय त्यांचे कॅम्पेन्स असतात त्याच्यावरती जास्त लक्ष दिलं जात होतं. एकीकडे म्हणत होतं की भारत आमचा खूप मोठा मित्र आहे आणि भारत तुमच्यासाठी खूप महत्वाचा देश आहे संबंधांच्या दृष्टीने, पण नेहमीच ते अंडरमाइन ज्याला म्हणतात, इंग्रजीमध्ये शब्द आहे, ते भारताला अंडरमाइन करण्याचा प्रयत्न करत होते. तसं तिथे या ऍडमिनिस्ट्रेशनमध्ये होणार नाही अशी आशा आहे, कारण ट्रम्प हा सरळ बोलणारा माणूस आहे की पोटात एक आणि ओठावरती दुसरं असं त्याचं नाही आहे स्वभाव. आणि म्हणून जे काय तो सांगेल भारताला ते तोंडावर सांगितलं जाईल. भारत सुद्धा त्यांना जे अगदी खुलेपणाने फ्रँकली त्यांना जे काय सांगायचं आहे ते सांगू शकेल. अशी व्यवस्था असल्यामुळे किंवा अशी अपेक्षा असल्यामुळे संबंध नीट राहतील असं ओव्हरऑल असं दिसून येतं येत्या काही महिन्यांमध्ये आणि पुढच्या काही वर्षांमध्ये.
सर, ज्या वेळेला निवडणुकांचे निकाल जाहीर झाले होते अमेरिकेतल्या, त्यावेळेला डोनाल्ड ट्रम्प यांचं निवडून येणं भारताच्या दृष्टीने का महत्वाचं आहे याच्यावरती आपण कार्यक्रम केला होता. पण आता त्यांचा शपथविधी झाल्यानंतर त्यांचं असणं हे जगाच्या आणि मुख्यतः चीनसाठी एक आव्हान का आहे आणि भारताला त्याचा काय फायदा होऊ शकतो किंवा भारत आणि अमेरिकेचे संबंध यानंतरच्या काळामध्ये जसं तुम्ही म्हणालात की कमी अधिक प्रमाणात किंवा कडू गोड अशा दोन्ही प्रकारचे बघायला मिळण्याची शक्यता आहे. येणारा काळच ते आपल्याला सांगेल किंवा ते आपल्याला बघता येईल. मात्र या निमित्ताने ही जी काही माहिती आज आपल्या प्रेक्षकांपर्यंत तुम्ही पोहोचवली, या सगळ्या माहितीसाठी सगळ्या प्रेक्षकांकडून खूप खूप धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
प्रेक्षक हो, आजच्या भागात मिळालेली ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्समध्ये आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. त्यासाठी काय करायचंय, Bharat Shakti Marathi या युट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. याशिवाय तुमच्याही मनात इतर काही विषयांवरती कार्यक्रम करण्याची इच्छा असेल तर ते विषयही कमेंट्सद्वारे आमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. भेटूया पुढच्या आठवड्यात एका नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.